मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे कोरेगाव या हिंद केसरी मैदानामध्ये. आज हिंद केसरी मैदानामध्ये कोणकोणती बैल दाखल झालेले आहेत, तसेच कोणकोणते पैरे आहेत ते आज आपण पाहूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलाय?
कनेरखेड.
कनेरखेड. काय नाव आहे बैलाच आपल्या?
पक्षा.
पक्षा. आज कोणासोबत नियोजन केले?
आज रायबान आहे पलीकडे बांधले.
हा आहे का?
हा.
हा कोणत्या गावचा आहे?
कटापूरचा.
खट्टापूरचा रायबान सोबत नियोजन आहे. शुभेच्छा तुम्हाला.
निरावगस.
भैया नमस्कार. कुठून आलाय?
निरावगस.
काय बैलाच नाव?
लकी शेट.
लक्की शेट. आणि ह्याचं काय आहे?
पोलीस.
पोलीस. पोलीस पांडव पांडव ड्रायव्हर दररोजकरांचा ना? आज ह्यांचं नियोजन आहे. ही जोडी चांगलं नियोजन केले आज. शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलाय?
सातारा खेड.
आज लय पळापळी चालली का हो?
हो.
आहे का नाही?
मोठं मैदान म्हणल्या.
चायनलवाली पण पळते ती, बैलवाली बी पळते त्या.
हो.
हिंद केसरी मैदान आहे. आज नियोजन कोणासोबत?
सिकंदर 81 81.
खट नियोजन आहे.
होय.
शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, मुरुमकराचा सुंदर पण मैदानात दाखल झालाय. नमस्कार. आज कोणी नियोजन केलंय पायऱ्याचं?
रफिक बोला.
होय, हसताय ड्रायव्हर, हसते ती.
बोला ड्रायव्हर.
हा है ना?
ड्रायव्हर. हा नाही.
पाणी पिवता ड्रायव्हर. आज काय गाड्या हाणताय होय?
मग काय.
सुंदरची गाडी.
हा.
आज कुणा संग पायऱ्याचं नियोजन? बकासूर आहे. त्या कालचंच नियोजन. गाडी लय खट पळते. त्या दिवशी एक नंबर झाला. शुभेच्छा तुम्हाला. शेठ नमस्कार.
नमस्ते.
आज दोन्ही पण आणले, सोन्याला आणलाय, माणिकला पण आणलाय.
हो, जवळचं मैदान.
आज नियोजन कसं केलं हो?
आज माणिकचा आहे राजाभर.
हा.
आणि सोन्याचा आहे कुमट्यातल्या एका बैलावर.
होय, चालतंय.
हो.
शुभेच्छा तुम्हाला. राजा जुळेवाडीकरांचा राजा पण मैदानात दाखल झालाय. ह्याचं काय नाव आहे हो?
रुद्रा.
रुद्रा. कुठला?
प्रशांत ड्रायव्हरचा.
प्रशांत ड्रायव्हरांचा चिंचनेर किल्ले मच्छिंद्रगड. आज जुळेवाडीच्या राजांचं. होय, चांगलं नियोजन आहे की मग. बैल राहतोय गुलाला सारखा. हा ड्रायव्हर नमस्कार. आज कुठली बैल आणली?
ओम.
हे ओम आणि हा शंकर.
शंकर.
आज ह्यांचंच नियोजन आहे होय? पायरा
पैरा कृष्णासोबत.
आज लक्कनला आणला नाही होय?
लखन बिमार आहे, लिमोनिया झालेला आहे.
होय, आयला माणसं लय वाट बघत होती लक्कनच्या मैदानासाठी.
सगळं होतं, पायरा झालेला होता सगळं, पण आता बिमार झाले म्हणून नाही आणता येत ना.
होय, देवा पण नाही आणि लक्कन बी नाही.
नाही.
शुभेच्छा तुम्हाला. बापू नमस्कार.
नमस्कार.
आज लय दिवसात गाठ पडली आपली.
बरेच दिवस झाले तुमचा सामना नाही.
आहे का ना? पक्षाला आणलाय ना?
ऑनलाईन.
आज पक्षाचं नियोजन.
पक्ष नाही असं होणार आहे का?
पक्षा हिंद केसरी मैदानात राहतोच बापू, आहे का नाही?
बघू तुमच्या आशीर्वादाने.
नाही, लक असतं त्याचं. मोठं मैदान की राहतो.
रात्र.
आज कुणा संग नियोजन केलंय?
पनवेलवाल्यांचा टेस्टर आहे.
टेस्टर आहे का? हे आज पहिल्यांदाच नियोजन केलंय?
घाटावर पहिल्यांदाच आहे.
होय.
बैल मुंबईत पोहतो चांगला पब्लिक.
ह्या शेटचं आहे का? शेट नमस्कार.
कुठल्या कुठल्या मैदानात इकडं आणलाय हो त्याला?
इकडे एकदा चाकणला पळालेला.
हां.
आता यो दुसरं मैदान आहे, सोबत बोलतोय पक्षात.
होय.
बापूंचंच नियोजन आहे.
बापूंचं नियोजन खट असतं शेठ.
हो, आम्हाला माहिती आहे.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
ह्यो बाजा आहे का? आणि तो बादल आहे ना? अनिल बुधावले. काय नाव त्यांचं? बादल. हीच गाडी पाहणार आहे का? लाजलाय काय? लांब लांब पळताय. इकडं आहे ती, इकडं आम्ही नाव घेतोय तरी आहे ना. आज हीच नियोजन केलंय, चांगलं नियोजन आहे. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, रायफल 81 81 आणि सिकंदरपूर मैदानात दाखल झालाय. आज कोणा संग नियोजन आहे हो त्याचं?
शेटलाच माहिती काय ते नियोजनचं नाही काय अजून.
हा, तुम्हाला नाही सांगितलं कोणी?
नाही.
रायफल आज लय उड्या मारतोय.
खतरनाक आहे.
आज हाय फायनलला मग.
फॉर्म मध्ये आज, फॉर्म मध्ये आज तुमचा आशीर्वाद असू दे.
हा हाय ना, त्यांना माहित असतंय हाय ना हो? शेठ तुम्हाला नियोजन सांगते ती. खरं सांगा कोणा सांगाय?
नाही अजून पायरा खरंच माहित नाही.
खरंच माहित नाही. हिंद केसरी मैदान आहे, पायरा लपून हाय का नाही? शुभेच्छा शेठ. नमस्कार. हा आलाय कॉकटेलला घेऊन. आज नियोजन कसं केलंय त्याचं?
आज शंभूवर आहे कळमीकरच्या.
कळंबी शंभू संघ आहे.
हा, सुमित बाडळे.
मोठ्या मैदानाचा मानकर आहे तो, आहे का नाही?
हा, 1 BHK फ्लॅटचा मानकरी. हो.
तो बैल मोठ्या मैदानात राहतो.
त्यासाठी त्यामुळेच नियोजन झालेलं आहे ते आज.
त्याची खासियतच आहे शंभूची. ती मोठं मैदान म्हणलं ना आणि हिंद केसरी तो बैल राहतोच.
बरोबर.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठली बैल आणली आज?
पंढरपूर.
पंढरपूरवरून. हो कोण? सोन्या आणि तो चित्ता. ह्यांचं नियोजन कसं केलं आज?
नियोजन घरचीच गाडी पाहणार आज.
हीच गाडी पाहणार.
हीच गाडी पाहणार.
चांगलं नियोजन आहे मग. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, उदयश्री दादा ओगलेवाडी यांचा तेज आपण मैदानात दाखल झालाय. आज कुणा संग नियोजन केलंय त्याचं? हा सरजा बरं आहे. नियोजन लय कट केलंय आज मग, आहे ना? ही गाडी पहिल्यांदा पळाली का हो? नाही पळाली. आज पहिल्यांदाच नियोजन आहे. तेज आता भरपूर चर्चेत आहे का हो? त्या दिवशीच्या मैदानानंतर तर टॉपच. गाडी लय भारी पळाली त्या दिवशी, आहे का नाही? शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, बिनजोड किंग महबूब पण दाखल झाला आज. आज शेट पहिल्यांदाच आलाय काय घाटाव इकडं?
नाही, घाटावर असतो ना.
मग असता इथलं घाटाव महबूब आपले कुठलं मैदान केले ते?
विंगचं केलंय, गोटावड्याचं केलंय, अजून मुंबईतला भिवंडीतला केलंय, फायनल मारलेली तिकडे.
हा हा, होय.
बैल ह्यो मुंबईत जास्त पळतो बिनजोडला, तर दिकाल घाटात त्याला नाव लय झालंय महबूबचं.
नाही, महबूबचं नियोजन पण घाटावर आपल्या आकाश लवटेंकडे असतं मोरगावला, तर ते सगळं प्रॉपर नियोजन असतं त्यांचं.
हा होय, चालतंय शेठ, शुभेच्छा तुम्हाला. कुठून आला?
मुळशीवरून.
मुळशी. आज ही बैल आणली, काय नाव आहे त्याचं?
बादशाह.
बादशाह. आणि तो कोणाचा आहे?
तो त्यांचा आहे.
बादशाहचं आज नियोजन कोणाबरोबर केलंय?
इथलाच आहे साताऱ्याचा.
साताऱ्याचं कुठलं हो?
साताऱ्याचा KTM.
KTM. ह्यो बादशाह आहे ना? ह्यो बादशाह. ह्याचं काय नाव आहे बाया? रायफल कुठल्या गावची आहे? संभाजीनगर. मग लांब ना आले हा? आज फायनलला बहुतेक राहतोय.
काय आता सांग.
तिकडची बैल पाहिजे ती लय जोरात आहे का ना?
हा,
सातारा चकडेल ना आज.
साताराचे.
ह्यो पण ह्यो काय सुंदर त्याच्यासोबत पाहणार.
सुंदर. नाही, दुसरे जलबाजी.
होय, बाजी आहे का?
बाजी आमच्या इकडचं.
होय, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार.
शेठ नमस्कार.
नक्की शेट कोण आहे दोघातले?
सगळी
ही शेट आहे ती, सगळी शेट आहे ती. क्षेत्रात कोण गरीब नाही का हो?
शेट आहे ती.
आहे का ना? <laughs> बैल मालक गरीब नसतो कधी.
बैल गरीब गरीब.
आज कुठली बैल आणली?
एकच आणलाय शिवा.
तो शिव आणलाय का आज? आज शिवाचं नियोजन कोणाबरोबर केलंय हो?
शिवाचं नियोजन वजीर बरं आहे.
वजीर बिवघाट
नाही नाही, दुसरा वजीर.
दुसरा आहे का? चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, गुड्डी रतन म्हातारे यांचा मॅगी पण मैदानात आज भरपूर दिवसात मॅगी दिसलाय मैदानात. आज शेट कुठेतरी गेले ते बहुतेक चहा पाण्याला, त्यामुळे आता पायरा नाही आपल्याला कळणार. मित्रांनो, राहुल दादा पाटील यांचा मथुर पण मैदानात दाखल झालाय. आज भरपूर दिवसातून मथुर आलाय आज कोरेगाव मैदानाला सगळ्यांच्या प्रेक्षकांच्या ह्याच्यावर. राहुल दादा लाईव्हला पण आलेला. शुभम दादा नमस्कार. आज नियोजन कोणासोबत केलंय?
झाल्याचा परशा.
परशा. परशा का पाखरे? पाखरे बरं आहे. चांगलं नियोजन केले. राहुल दादा लाईव्हला आलेलं काल, प्रेक्षकांच्या ह्याच्यासाठी बैल आला ना, है का नाही? कारण तुम्ही सांगितलेलं की बैल मला वाटते जरा वीक झाला आहे ना, तब्येत डाऊन झाल्यामुळे. शुभेच्छा तुम्हाला शुभ दादा. मित्रांनो, शेवळाबांचा बावऱ्या पण मैदानात दाखल झालाय. आज कोणासोबत नियोजन केलंय?
नाशिकचा लक्ष म्हणून बैल.
नाशिकचा लक्ष.
हा.
आज नवीन नियोजन केले वाटतं, है का नाही?
हा, नवीन नियोजन.
आबाने केलं असेल.
हा, आबांनी.
आबा नाही आलं, मागणी येतात का?
आबा येतात. हा, मागण्या आहेत.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, रायफल ND शेठ पाटलांच्या रायफल 10-10 पण मैदानात दाखल झाली आहे. आज कोणासोबत नियोजन केलंय?
माहित नाही मला. मला नाही.
माहित नाही. कसं काय माहित नाही? सांगितलं नसेल हा?
बघायला आलो या.
बघायला आलाय, बायला सांगा आलाय. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. वासरू क्वालिटी आहे. झरेकरांचा पाखऱ्या बघा कसला पारा आहे वासराचा.
आज ह्याचं नियोजन ह्याच्या बरं आहे ना, राहुल दादाच्या मथुर संघ.
मथुर संघ आहे.
आज टॉपचं नियोजन आहे. वासरू तुमचं पण लय नाव करणार आहे बरं काय, आहे का नाही? आत्ता भरपूर चर्चेत आहे. झऱ्याचा पाखऱ्या म्हणले की हवा आहे. तुमच्या इकडच्या बैलांची हवाच असते का हो? पहिल्यापासून ना अनुभव लय आहे ती जोरात. हे बाबा पण जुन्यातलं आहे त्या, आहे का नाही? किती वर्षाचा अनुभव आहे बाबा?
झाले का आता 55 वय आहे आमचं.
हा, त्यातले 40 एक वर्षाचा अनुभव असेल, कारण तुमच्या इकडची पोरं 10-12 वर्षापासून ह्यातच.
होय. हम्म.
त्यांच्या आजोबाच्यापासून चालत आलंय, त्यामुळं काय.
तिसरी ना. शुभेच्छा तुम्हाला. गुरुला आणलाय आज हा? आज लय दिवसातून आणलाय घाटाव.
दोन्ही.
होय, आज कोणासोबत पाहणार आहे हो तो?
मांगड्याचा वजीर.
वजीर बरं आहे. आज चांगलं नियोजन केलंय की मग गुरु घाटाव मला वाटतं राटणीपासून आजच आणला ना, तिथं लय जोरात गाडी पळालेली आहे का नाही? शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, अर्जुन पण मैदानात दाखल झालेला आहे. आज भाया कोणासंग नियोजन केलंय त्याचं
पुन्हा सांगा हो.
पायऱ्याचं? होय पाटील,
जीवन ड्रायव्हरचं सुंदर.
जीवन ड्रायव्हर यांचा सुंदर. आज लय मोठं नियोजन केलंय. फायनल गाडी लय त्या दिवशी पळाले, एक नंबर केला पाऱ्यात, आहे का ना? भाया सरदारला घेऊन आलाय.
हो आज.
सरदार आज लय दिवसात ना आलाय घाटाव का हो, है का नाही?
हम्म. हो.
सरदारचं आज नियोजन कोणासोबत केले हो?
शिरसोडीचे रायफल.
शिरसवडीचे रायफल आहे.
हो.
आज पायरा लय टाच केलाय,
हो, चांगलं मैदान चांगलं म्हणलं पायरा पाहिजेच.
है का नाही? मग त्या दिवशी फायनलला राहिलेलं ना हो?
हो, त्या दिवशी आमचा जरा शेजारचा बैल, गाडी आमची पुढेच पळत होती, पुढच्या रानात तो बैल जरा ठेसकान पडला.
हां, होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हो.
मित्रांनो, शिरसवडीकरांची रायफल पण मैदानात दाखल झाली. रायफल परत एकदा पहिल्या गती लावायला लागली हा. त्या दिवशी सांगून एक नंबर केला का हो? त्या दिवशी आम्ही बसलेलो तिथं, ते तुमचं चिरंजीव काय म्हटलं माहित आहे का? तुमचं चिरंजीव म्हटलं आज बैल बसना झालाय, आज त्याच्या मनात हा एक नंबर करायचा आणि गाडी घेऊन जायचं, आणि बैलानं करून दाखवलं.
दाखवलं, बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, बैलाला कळतं काय हो?
बैल म्हणजे तसाच गुन्हे बैल आहे ते.
देवगुणी बैल आहे बरं का, मालकाचा ऐकतोयच.
देवगुण, देवगुण. 100%.
बैलानं उकारलं, बैल दिवसभर बसला नाही, मॅट टाकलं तरी, आणि केला एक नंबर. आणि टॉपची बैल होती त्या दिवशी, है का नाही?
टॉपची टॉपची होती सगळी टॉप.
आणि वासरू मला वाटतं अंधारातलं वासरू होतं, तरी ते काल एक नंबर.
अंधारातलंच वासरू.
बैल आज बी राहील फायनलला.
राहू दे की, धन्यवाद, चांगली आहे गोष्ट.
शुभेच्छा तुम्हाला.
शुभेच्छा.
मित्रांनो, विरकरवाडीचा महबूब पण मैदानात दाखल झालाय. महबूब आत्ता भरपूर चर्चेत आहे, नंबरात राहतोय. भाई, आज कुणासंग नियोजन केलंय?
काकाने केलंय काय माहित नाही. काका पुढं आलती, आम्हाला म्हणले बैल मागणं घेऊन, आम्ही बैल घेऊन आलो मागणं.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सगळ्यांचा लाडका बकासूर पण मैदानात दाखल झालाय. आज मामा लय दिवसात ना आली ती.
मामा आज लय दिवसात मैदानावर दिसला.
हो, मोठं मैदान आहे मानाचं.
होय, हिंद केसरी मैदान आहे.
हो.
बैल राहतो हिंद केसरी मैदानात.
राहतो नशीब.
है का नाही? आज काय लय दिवस झालं जमलं नाही काय याला?
नाही, ते आता सध्या सीझन चालू आहे टँकरचं, त्याच्यामुळं आणि नेमकं ड्रायव्हर गावाला गेलता ना.
होय.
त्याच्यामुळं जरा सगळं हे झालं, कामं चालू होते.
मामा आज व्हाईट शर्ट घातलाय.
हा, आता मागच्या वर्षी आपला एक नंबर आहे इथं.
हा.
म्हणलं आज जरा चांगलं झालं.
मोबाईल शर्ट कुठे गायब झाली ती?
तिकडे चिठ्ठी काढाय गेले.
चिठ्ठी काढाय गेली ती.
हां.
पहिल्याच पळती वाटतं.
काय माहिती नक्की.
आज पायरा कोणा केला?
पायरा सांगितलं नाही ना.
सुंदर संघ केलाय ना?
काय म्हणतात सुंदर, काय म्हणतात लक्ष?
मुरुमच्या. ती मला म्हणली ती सुंदर संघ आहे.
काय माहिती आता.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. आणि तुम्हाला पण चॅनल तुमचं.